मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त श्री गुरुचरित्र पारायण वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल पारायण कसे करावे संपूर्ण नियम अटीसहित मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि प्रथम श्री गुरुचरित्र वाचण्याआधी आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि ती सेवा केल्यानंतरच मग श्री गुरुचरित्राचे वाचन करायचं आहे. त्यामुळे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मित्रांनो, वीस ते सव्वीस एप्रिल श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे आपल्याला आणि सर्वांनीच करायचं आहे, कारण श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही एकदा करून बघा मित्रांनो, याचा तुम्हाला इतका अनुभव येईल ना, इतका छान अनुभव येईल ना, तुम्ही परत परत ते श्री गुरुचरित्र पारायण नक्की कराल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. मित्रांनो, श्री दत्तात्रयांनी नामधारकास श्री गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचण्याचा मार्ग त्यांनी आपल्याला सांगितला आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. हा साधासुधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र आहे व वरद ग्रंथ आहे. त्यामुळे श्री गुरुचरित्र वाचणारा व्यक्ती हा मुळातच भाग्यवान असतो. तुम्ही कितीही श्रीमंत असाल, व्यावसायिक असाल, धनवान असाल, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. आयुष्यात मित्रांनो एकदा तरी श्री गुरुचरित्राचे पारायण करा. तुमच्या स्वतःमध्ये इतका छान बदल होईल ना आणि इतकी याचा कारण हा इतका पवित्र ग्रंथ आहे ना, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. मित्रांनो, वीस ते सव्वीस एप्रिल आपल्याला श्री गुरुचरित्राचे पारायण आपल्याला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त करायचं आहे. या सात दिवसात आपल्याला श्री गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कितीही संकटे, अडचणी, मनोबल खच्चीकरण, संतानप्राप्ती, कुंडली दोष, पितृदोष, आपले घर होण्यासाठी, नोकरीबाबत, नवरा बायकोतील मतभेद, भांडणे, बाहेरील बाधा, करणी बाधा, हे सगळे प्रश्न फक्त श्री गुरुचरित्र वाचनाच्या वाचनाने संपतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. कारण हा ग्रंथ मित्रांनो, श्री गुरुचरित्र ग्रंथ हा दिव्य ग्रंथ आहे. याच्या वाचनाने तुमचे आयुष्य बदलून जाईल हे मी तुम्हाला नक्की आणि खात्रीने सांगेल. मित्रांनो, श्री गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकतं. सर्वात महत्त्वाचे, कारण अनेकांना अनेक प्रश्न असतात की श्री गुरुचरित्र पारायण हे खूप दैवी शक्तीने व्यापलेलं आहे, पवित्र ग्रंथ आहे आणि आपण वाचले आणि आपल्या हातून काहीतरी चूक घडली तर आपल्याला त्याचा काहीतरी त्या त्यावरचा विपरीत परिणाम आपल्याला भोगावा लागेल. तर असं काही नसे. श्री गुरुचरित्र पा हे काही नियम व अटी पाळून जर आपण श्री गुरुचरित्राचे पारायण योग्य पद्धतीने केले ना तर याचा काहीही इफेक्ट किंवा याचा कोणताही परिणाम आपल्याला होत नाही. उलट आपल्या घरातील खूप छान आपल्या घरात बदल होतात. आपल्या अनेक अनेक गोष्टी आपल्याला घडलेल्या नसेल, चांगल्या घडली नसेल किंवा अनेक अडचणी आपल्या असतील तर त्याही पूर्ण होतील हे मी खात्रीने सांगते. कारण मित्रांनो, आणि श्री गुरुचरित्र पारायण हे कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुले, मुली, वयस्कर लोक, ज्यांना जमेल त्यांनाही वाचता येते, तेही करू शकतात. आणि याचे नियम पाळून जर श्री गुरुचरित्राचे वाचन केले ना तर आपल्यासाठी हे खूप शुभ आहे. बऱ्याच लोकांच्या मनात श्री गुरुचरित्राबद्दल शंका असते की याचे नियम आपल्याकडून पाळले जातील की नाही, किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथ हा खूप कडक आहे, आपल्या हातून काही चूक तरी होणार नाही ना. तर प्रथम तुम्ही असे प्रश्न मित्रांनो, मैत्रिणी तुमच्या मनातून काढून टाका. आपण हे गुरुचरित्र नियम पाळून करावे. देवासाठी फक्त सात दिवस आपण काढू शकत नाही का? आपण रोज स्ट्रगल करतो, जीवनात अनेक अडचणींना सामोरे जातो, अनेक गोष्टींना सा अनेक गोष्टी अनेक अडचणींना आपण सामोरे जात असतो, कोणत्याही परिस्थितीला आपण सामोरे जात असो, तर आपण आपल्या देवासाठी सात दिवस काढू शकत नाही का? कारण हीच अडचण, ह्याच हीच परिस्थिती आपल्याला जर दूर करायची असेल तर आपण कष्ट हे करावेत, पण त्यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड पाहिजे, देवाचा आशीर्वाद पाहिजे. कारण नशीब जी कधी बदलेल हे सांगता येत नाही. आणि तुम्हाला जर तुमचे नशीब बदलायचं असेल तर आपल्याला स्वामींच्या दर स्वामींचे म्हणजे श्री दत्तात्रयांचे श्री गुरुचरित्राचे पारायण आपण केले पाहिजे. तर देवाची भक्ती केली तर श्रद्धा केली तर देवसुद्धा आपल्याला भरभरून मनापासून आशीर्वाद देतो, मागायला काही ठेवतच नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण स्वामी केंद्रात, दत्त मंदिरात जर केले तर अधिकच उत्तम. कारण स्वामी केंद्रात, दत्त मंदिरात केलेले हे पा जे पा पारायण असते त्याचे अनेक पटीनं पुण्य आपल्याला लागते. हे खूप नशीबवान लोकांच्या न नशिबात येते. त्यामुळे तुम्ही श्री गुरुचरित्राचे पारायण स्वामी केंद्रात करा, दत्त मंदिरात करा. पण कारण जेव्हा आपण घरी पारायण करतो ना तेव्हा त्याचे दहा पट फळ आपल्याला मिळते आणि मंदिरात, स्वामींच्या केंद्रात आपण श्री गुरुचरित्र पारायण करतो याचे शंभर पट फळ आपल्याला मिळतेच मिळते. कारण ती दत्त महाराजांची, स्वामींची पुण्यभूमी असते, त्याचा वास त्या जागेत असतो. कारण तुमची अनेक वर्षापासून अडचण आहे, खूप तुम्ही आता आपले सगळं संपलं आहे, आता काही उरलं नाही किंवा खूप डिप्रेशनमध्ये आहात, तर मित्रांनो, मैत्रिणींनो, मी खास करून तुम्हाला सांगेन, एक बहीण किंवा एक बहिणीच्या नात्याने मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला जर ह्या तुम्ही ह्या अनेक अडचणीतून, अनेक प्रसंगातून जर जा जात असाल ना तर सगळ्यात महत्त्वाचा हे हा उपाय मी तुम्हाला सांगते की श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करा. तुमची कोणतीही अडचण असू दे, या सात दिवसात अगदी मनापासून श्री गुरुचरित्राचे पारायण करा. सातव्या दिवशीच तुम्हाला रिझल्ट कळेल आणि तुमची कोणतीही इच्छा असू दे, कोणतीही अडचण असू दे, ती स्वामी तुमची पूर्ण करणारच इच्छा हे मी खात्रीने सांगते. याचा अनुभव नक्की घ्या. तुम्ही कोणतीही अडचणीतून जात असाल ती अडचण तुमची सात दिवसात संपेल. त्यामुळे श्री गुरुचरित्राचे पारायण करा. आणि कारण जेव्हा ज्यांना मंदिरात ज्या मित्रांना मैत्रिणींना ज्यांना मंदिरात केंद्रात पारायण करायला जमत नाही, नोकरीनिमित्त बाहेर जावे लागते, काही हरकत नाही. कारण अशी बरीच कारणे असतात व्यक्तीला की मंदिरात जाऊन पारायण बऱ्या करणे शक्य होत नाही, तर तुम्ही घरी पारायण करू शकता. फक्त मनोभावे, शुद्ध अंतःकरणाने, पवित्र मनाने, कोणताही संशय मनात न आणता करा. देवाला पण तुमची भक्ती पाहून तुमच्या घरी यावेसे वाटेल. कारण हा श्री गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र दैवी शक्तीने व्यापलेला आहे. हा ग्रंथ वाचणारा मनुष्य खूप भाग्यवान असतो. या ग्रंथाच्या वाचनाने व्यक्तीचे जीवनच बदलून जाते, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. मित्रांनो, स्वामी केंद्रात जाऊन जेव्हा आपण श्री गुरुचरित्राचे पारायण घरी करतो तेव्हा आपल्याला स्वामी केंद्रात जाऊन स्वा आदल्या दिवशी स्वामी केंद्रात जाऊन स्वामींना एक नारळ खडीसाखर घेऊन तो स्वामींपुढे ठेवायचा आहे, स्वामींना मुजरा घालायचा आहे व त्यांच्याकडे आशीर्वाद मागायचा आहे की श्री मी श्री गुरुचरित्राचे पारायण करणार आहे आणि हे पारायण निर्विघ्नपणे पार पडावे असा मला असा तुम्ही स्वामींकडे आशीर्वाद मागा. आणि आदल्या दिवशी त्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री जेव्हा श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही करणार आहे त्याच्याच आदल्या दिवशी म्हणजे रात्री की चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य, त्या पोळीवर गूळ ठेवावा आणि मगच चारा त्या मगच गाईला चारा, कुत्र्यांना चारा, कारण दत्त महाराजांना कुत्रे आणि गाय खूप प्रिय आहे, त्यांच्याकडून आपण आशीर्वाद घ्यायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्याआधी प्रथम आपल्याकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे फोटो नसेल त्यांनी अगदी छोटा तरी स्वामींचा फोटो आणावा, कारण या प्रतिकृ कृतीसमोर बसूनच आपल्याला श्री गुरुचरित्र वाचायचं आहे. वस्त्र अंतरावे. प्रथम एका आपल्याला पा पूजा कशी करायची आहे घरात, जेव्हा आपण श्री गुरुचरित्राचे पारायण करतो तेव्हा मांडणी कशी करायची आहे, तर श्री गुरुचरित्र ची मांडणी करताना प्रथम ती जागा स्वच्छ करून ठे घ्यायची आहे. त्यावर एक स्वच्छ केशरी किंवा पिवळे वस्त्र अंतरावे. प्रथम एका पा पाटावर किंवा चौरंगावर स्वच्छ पिवळे किंवा केशरी वस्त्र अंतरायचे. स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्यायचा, फोटो असेल तर स्वच्छ गोमूत्र टाकून पाण्याने पुसून घ्यायचा मूर व त्यानंतर स्वामींची मूर्ती विराजमान करावी, फोटो पुसून ठेवावा. आपल्या सात दिवस अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा, पण तो सात दिवस तो दिवा विझला नाही पाहिजे. त्याची वात तुम्हाला डबल वात करायची आहे हे लक्षात घ्या. दिव्याखाली अक्षता जरूर असाव्या व त्यावर विडा पूजावा. सुपारी म्हणून गणपती ठेवावा. महाराजांना पिण्यासाठी एका ब्राह्म एका ताम्हणात पाणी ठेवावे. दक्षिणा व फळे फुले ठेवावी. एक नारळ व खडीसाखर ठेवावा. त्याच्यानंतर श्री गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीच्या खाली वस्त्र जरूर असावे, जेणेकरून वाचन झाले की त्यावर कापडाचा पदर ठेवता येईल. श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी सुरुवातीला आपल्याला कुलदैवत, आई वडील, घरातील मोठी मंडळी यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो स्वामींना अष्टगंध, हिना अत्तर लावल्यानंतर आपल्या कपाळाला अष्टगंध व भस्म लावून घ्यायचं आहे. या कालावधीत परा या कालावधीत आपल्या वा आपल्या घरातील वातावरण शांत व पवित्र असावे. स्त्रिया असतील तर त्यांना स्वच्छ साडी, हातात बांगड्या, कपाळावर हळदी कुंकू लावून मग श्री गुरुचरित्र वाचनात बसावे. मुलींनी चुडीदार, पुरुषांनी मुला मुलांनी सोवळे घालावे. नसेल तर तुमची कपडे घालून रोजची कपडे स्वच्छ कपडे घालून तुम्ही फ घालून बसावे. फक्त काळे वस्त्र घालू नये याची काळजी घ्या. श्री गुरुचरित्र श्री गुरुचरित्राचे वाचन करताना पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला बसावे. पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्ही ज्या गोष्टीसाठी पारायण केले आहे ती इच्छा तुम्ही संकल्प करून महाराजांना बोला, कारण कोणतीही इच्छा संकल्प केल्याशिवाय ती देवापर्यंत पोचत नाही. या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचनापूर्वी रोज स्वामींची पूजा करून रोज एक माळ, सगळ्यात महत्त्वाचे श्री गुरुचरित्र हे डायरेक्ट आपल्याला वाचायचे नाही, याआधी आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि मगच श्री गुरुचरित्राची पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर त्या सेवा या आहेत की मित्रांनो, सगळ्यात प्रथम श्री स्वामी समर्थ एक माळ जप घ्यायचा आहे, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप घ्यायचा आहे, त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचे व त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करून मगच आपण श्री गुरुचरित्र पोथी वाचण्यास सुरुवात करावी. तर या गोष्टीची काळजी घ्या. श्री गुरुचरित्राचे वाचन करत असताना हळूहळू व स्पष्ट वाचावे. भाषा सोपी आहे, प्राकृत भाषा आहे, मराठीत भाषांतर आहे, कोणाला वाचायला येईल असे आहे. श्री गुरुचरित्र तुम्ही सकाळी ब्राह्ममुहूर्ताला किंवा संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण चार नंतर नाही. तसेच सकाळी साडे बारा ते साडेबारा यावेळी ग्रंथ वाचू नये. ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचताना काही नियम अटी पाळाव्या लागतात. ग्रंथाच्या वाचनाच्या कालावधीत सात दिवस परान्न घेऊ नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जे जुने सेवेकरी असेल स्वामींचे त्यांना माहीत असेल, पण जे नवीन सेवेकरी आहे स्वामींचे आणि त्यांनी त्यांची इच्छा आहे श्री गुरुचरित्र पारायण करण्यास करायची, तर त्यांनी सर्वात प्रथम हे नियम ऐकणे महत्त्वाचे आहे की ग्रंथाच्या वाचनाच्या कालावधीत सात दिवस परान्न घेऊ नये. आपण फक्त आपल्या आईचा, पत्नीच्या, मुलगी, बहीण यांच्याच हातचे आपण खाऊ शकतो. फक्त आपल्या घरचेच उपवास करू, घरचेच आपल्याला खाऊ घाल घरच्याच लोकांकडून आपण खायचं आहे. या सात दिवसात आपण उपवास करायचा नाही. दोन्ही वेळेस एक धान्य सकाळ संध्याकाळ जेवावे. एक धान्य म्हणजे काय मित्रांनो, पारायणाच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही चपाती खात असाल तर ते पुढचे सहा दिवस तुम्हाला चपातीच खावी लागेल. जर भात खात असाल तर पुढचे सात सहा दिवस शांतच भातच खावा लागेल. आणि एक धान्य आणि द्विबीज खाऊ नये. शेंगदाणा, हरभरा, राजमा, सगळ्या डाळी खाऊ नये. तुम्ही भेंडी, हिरव्या पालेभाज्या, दूध, दही खाऊ शकता. श्री गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतः करू शकता. केस कापू नये, नखे कापू नये. तसेच या काळात चप्पल चामड्याची घालू नये. नायलॉनची चप्पल, रबराची चप्पल तुम्ही वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. या कालावधीत मृतशौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. सकाळ या काळात अचानक श्री गुरुचरित्र घरातील व्यक्तीकडून वाचून घ्यावे, पण अर्धवट सोडू नये, या गोष्टीची काळजी घ्या. सप्ताहाच्या सुरुवातीपासून पोथीस रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा आणि श्री गुरुचरित्र वाचण्याचा सप्ताहाचा पहिला दिवस पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय दहा ते एकवीस वाचायचा आहे, दुसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, तिसऱ्या दिवशी तीस ते पस्तीस, चौथ्या दिवशी छत्तीस ते अडतीस, पाचव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी चव्वेचाळीस सहाव्या दिवशी चव्वेचाळीस ते एकोणपन्नास आणि सॉरी सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न हे आपल्याला अध्याय या पद्धतीनं पूर्ण करायचे आहेत. तर या गोष्टीची व्यवस्थित आपल्याला श्री गुरुचरित्र जे आपली पोथी आहे त्यामध्ये पहिल्या पानावर योग्यरित्या व्यवस्थित माहिती दिलेली आहे. प्रथम ती माहिती वाचून घ्यावी म्हणजे आपल्याला सगळं समजेल व्यवस्थित. मित्रांनो, सात दिवस पारायण चालू असेपर्यंत पूजा मांडणी उचलू नये, वाचन करत असताना मध्येच आसनावरून उठू नये, दुसऱ्याशी बोलू नये. मित्रांनो, रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचावे व तारक मंत्र एकदा तरी म्हणून झोपावा. मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे पठण श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्ताने करावे असे मी अगदी मनोभावे व व्याकुळतेने सांगते. हा ग्रंथ दैवी शक्तीने व्यापला आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. या काळात घरात भांडण तंटे करू नका, घरात आनंदी व प्रसन्न ठेवा, चिडचिडपणा करू नका. जर अचानक कोणी आले तर त्यांना तसेच पाठवू नका, त्यांच्या हातावर खडीसाखर तरी द्या, कारण या काळात स्वामी आपली परीक्षा घेण्यासाठी येत असतात. हे अदृश्य रूपाने आपल्या घरात आसपास असतात, घरात अचानक कोणत्या ना कोणत्या रूपात येतात, कारण स्वामी हे अजूनही जिवंत आहेत. स्वामी म्हणाले होते की मैं गया नहीं जिंदा हूँ. बऱ्याच लोकांना स्वामींनी प्रचिती दिली आहे, त्यांना खूप चांगले अनुभव आले आहेत. स्वामींच्या भक्तीमुळे या ग्रंथाच्या पठणाने त्यांचे जीवन स्व सुर सुखमय झाले आहे. मलाही खूप मोठा अनुभव आहे, मी कधीतरी तुम्हाला नक्की शेअर करीन आणि हे शब्दात सांगता येणार नाही. त्यामुळे माझी मित्रांनो माझी मित्रांनो कळकळीची तुम्हाला विनंती आहे की श्री गुरुचरित्राचे पारायण तुम्ही कराच, याच याचा तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि ते विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागते. मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे पाठा पारायण श्री स्वामी पुण्यतिथीनिमित्त नक्की करा, कारण याचा अनुभव तुम्हाला स्वतः येईल. आणि एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि काही प्रश्न असेल तर नक्की तुम्ही मला विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.